नमस्कार, मी डॉक्टर सतीश नारायण बटुळे, आखेगाव रोड, आरोग्य हॉस्पिटल, शेवगाव. आज आपण पाण्यावर बोलणार आहे. पाणी हा विषय घेतला आहे. तर पाणी म्हणजे काय? जल, जल महाभूत म्हणजे आप महाभूत. याचे पाणी हे अमृतासारखं आहे, पण जास्त प्रमाणात घेतलं तर त्याचं रूपांतर विषामध्ये पण होऊ शकतं. तर आता बरेच पाण्यावर म्हणजे जेवताना विशेष म्हणजे बरेच लोकांना कन्फ्युजन आहे की पाणी कसं घ्यायचं जेवताना. तर त्याच्याबद्दल आता मी सांगतो. तर पाणी जेवणाच्या अगोदर ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा फॅट कमी करायचं तर त्यांनी जेवणाच्या अगोदर अर्धा तास अगोदर पाणी घेतलं तर चालेल, कोमट, ठीक आहे. आणि जेवण झाल्यावर लगेच पाणी घेतलं तर दोष पण वाढतात आणि कफ पण वाढतो, अग्निमंद पण होतो. विशेष म्हणजे जाडपणा म्हणजे ओबिसिटी, ओव्हरवेट म्हणजे स्थौल्यपणा वाढतो, म्हणजे वजन वाढतं. जेवण झाल्यावर लगेच पाणी घेतल्यावर वजन वाढणार जर. आणि पाणी जेवताना खूप ताण लागली, काही काही लोकांचा घासच गिळत नाही पाण्याशिवाय, तर उगाच चिमणीसारखं पाणी घ्यायचं, म्हणजे एकदम एकदम माउथमधलं म्हणजे तोंडातलं लाळ एकदम घास गिळूस तर फक्त पाणी हळूहळू प्यायचं, पाणी घुटघुट प्यायचं, पाणी बसून प्यायचं, पाणी तोंड लावून प्यायचं, वरून प्यायचं नाही. वरून का नाही प्यायचं? कारण की हवा नाही गिळायची आपल्याला, आपल्याला पाणी गिळायचं. जर हवा म्हणजे वायू, वरून प्यायल्यानंतर वात पण जातो, ॲपिग्लोटिसवरती हव्याचा दाब पडतो पाण्याच्या प्रेशरनी, त्याच्यामुळं पाणी तोंड लावून प्यायचं. बरेच लोक बाहेर कुठेही गेले तर वरूनच पितात, वरून हवा नाही गिळायची आपल्याला, वात वाढतो मग, ठीक आहे. आता पाण्याने काय होणार? जर सपोज मी जेवण करतोय आणि मी पाणी पितोय, जेवण करतोय, एक घास खातोय, दोन घास खातोय, पाणी पितो, त्याने काय होईल? अग्निमंद होऊन जाईल, म्हणजे ॲसिड डायल्यूट होऊन जाईल. आग जी प्रदीप्त प्रदीप्त झालेली अग्नी, जो पोटातला जाठर अग्नी जो पेटलेला आहे किंवा वाढलेला आहे अग्नी, त्याला प्रदीप्त म्हणतो आपण. प्रदीप्त झालेली जर असेल तर आपण नुसतं पाणी पित राहिलो आणि जेवण करतो, सोबत दोन्ही गोष्टी केलं, एका वेळीच एकच गोष्ट करायची. जर दोन्ही सोबत केलं तर त्या पाण्याने काय होईल? ॲसिड डायल्यूट होईल, अग्नी मंद होऊन जाईल, अग्नी शांत होऊन जाईल. आणि जेवण करायला, ते अन्न पचवायला तर अग्नी लागेल. मग त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की मला पचनक्रिया माझी चांगली होती, पण पचनक्रियेमध्ये 60 प्रकारचे आजार आहेत, किंवा ॲसिडिटी होणं, अपचन, ढेकर येणं, पोट साफ न होणं आणि ढेरी वाढणं. बरेच लोकांना, पुरुषांना म्हणा, स्त्रियांना म्हणा, काही मुलांनासुद्धा ही ढेरी लगेच वाढते. का? कारण पाणी पितात, जेवतात, पाणी पितात, दोन्ही एकत्र करतात. मग काय होतं, पाण्याने जर ॲसिड डायल्यूट केलं तर अग्नीच मंद केला तर जेवण पचायला आगच लागते ना, मग आगच नाही राहत, मग मग अन्न पचत नाही, अन्न सडतं, दोष तयार होतो, त्याला आम्ही आम म्हणतो. आम म्हणजे टॉक्सिन्स तयार होतात. आता टॉक्सिन्स म्हणजे काय? सपोज आपण अन्न खातो, अन्न म्हणजे आहार घेतो, तर आहाराचं सर्वात पहिलं रूपांतर रस धातूमध्ये तयार होतं. आहार रसाचं रूपांतर रस धातूमध्ये तयार होतो, मग रक्तधातू बनतो, मग नंतर मांस धातू, मेद धातू, मग अस्थि धातू, म्हणजे अस्थि धातू म्हणजे हाड म्हणजे बोन, मग मज्जा धातू, मज्जा म्हणजे नळीमधली जी मज्जा असते बोन मॅरो ती, आणि शेवटी शुक्र धातू बनतो. आणि सगळे धातू बनल्यानंतर ओज तयार होतो, सर्व धातूचा सार ओज. पण जर आपलं पहिलीच पायरी चुकली, आहार रसाचा रस धातूच जर निर्माण झाला नाही तर आपल्याला आमवात, सांधेवात आणि ॲसिडिटी, अपचन हे मोठाले आजार, क्रोनिक आजार, म्हणजे क्रोनिक म्हणजे त्यांना भरपूर वर्ष लागतात नीट व्हायला, असे आजार तयार होतात. मग त्याच्यामुळं आपण फक्त आपली लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवली किंवा जेवताना थोडेसे कसं पाणी नाही पिलं आणि जेवण झाल्यानंतर 1.5 ते 2 तासांनी पाणी प्यायचं का? कारण की पोटातलं अन्न, आमाशयामधलं अन्न पक्वाशयामध्ये जायला पाहिजे. पक्वाशयामध्ये गेलं म्हणजे पचनक्रियेमध्ये जायचं. पक्वाशय म्हणजे आतडे, लार्ज इंटेस्टाईन, म्हणजे पक्वाशय कटी सक्ती श्रोत्राती स्पर्शनियम स्थानम वाताचा पक्वाधाम विशेषता, म्हणजे पक्वाशय म्हणजे आतडे. पोटातलं अन्न आतड्यात गेल्यानंतर, पचनक्रियामध्ये गेल्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. ठीक आहे, हे झालं. आता पाणी मग जर अवेळी पेलं, कधी पण पेलं तर मग त्याचं विष पण तयार होतं. सपोज आजकालचे बरेच डॉक्टर पण, मी नाव नाही सांगत, की बरेच डॉक्टर मूतखडे असन तर पेशंटला काय सांगायचं, पाणी प्या. पाणी पिऊन पिऊन काय होतं, मूतखडा पडून जातो. पण असं नाही, शास्त्राचं, आयुर्वेदिक शास्त्राचे नियम आहे. तुम्हाला जर ताण लागन, तुम्हाला जर शरीर मागत असेल, डिमांड करत असेल मला पाणी प्यायचं आहे किंवा तोंड कोरडं झाले, तर तुम्ही रात्री 2 वाजता 3 वाजता पण पाणी पिऊ शकतात. आंबट तोंड पडले, कडू तोंड पडले, उठल्या उठल्या तोंड कडू पडले किंवा खूप ताण लागले तर तुम्ही पाणी पिऊ शकतात. असं काहीच लिहिलं नाही की सकाळी उठून घटाघट 2 ग्लास पाणी प्या, आता माझं वजन कमी होईल, मी गरम पाणी पिईल. नाही, कशाला? जर तुम्हाला तहानच लागत नाही, शरीर तुमचं मागतच नाही बाबा मला पाणी द्या करून, मग तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घटाघट पाणी तांब्या भरून ग्लास भरून कशाला पितात? ते एक रॉंग आहे. आपल्याला वाटतं वजन कमी होईल, उलटं अग्नी मंद होतो. तर विशेष म्हणजे मला काय सांगायचं आहे की मूतखड्यामध्ये म्हणा, ज्याला वजन कमी करायचं म्हणा, तर मूतखड्यामध्ये काय होईल, चिखल तयार होईल पाणी पिऊन पिऊन पिऊन. ते म्हणजे असं नाही म्हणत मी की पाणी पिऊ नका, जेवणानंतर नका पिऊ, जेवणानंतर थोडंसं 2 तास 1.5 तास जाऊ द्या, मग प्या. आणि जेव्हाही ताण लागल तेव्हा प्या. फक्त जेवताना थोडंसं पाण्यावर कंट्रोल करा प्यायचं. आणि कफा असे बरेच आजार होतात. मग कफाचे पण आजार पाण्यामुळेच होतात. अग्निमंद झाला तर मग काय होईल? तेच अपक्व अन्न होईल. अपक्व म्हणजे काय होईल? आम तयार होईल. आम म्हणजे टॉक्सिन्स तयार होईल आणि त्याचंच रूपांतर वात पित्तामध्ये होतं, कफामध्ये होतं, वातामध्ये होतं. आता अशा प्रकारे पाणी प्या, पण त्याचं व्यवस्थित तुम्ही त्याचं माहिती घेऊन किंवा बरंच कन्फ्युजन असतं, बरेच यूट्यूबवर व्हिडिओ असतात, पण मी माझं शास्त्रानुसार मी सांगितलं आहे. कोणालाही काही अजून कोणालाही कोणत्या विषयाबद्दल सांगायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा माझे मित्र, जिवलग मित्र Ramnath Jaware sir पण त्यांनाही कळवा, ते ते एक टॉपिक घेतील. आणि आपलं आखेगाव रोडला सवेरा कॉम्प्लेक्स आरोग्य हॉस्पिटल आहे. कोणालाही कोणती लाईफस्टाईल चेंज करायची आहे, वजन कमी करायचं आहे, कोणता आजार असेल, ॲसिडिटी असेल, अपचन, ढेकर किंवा पोट साफ होत नाही, पाणी पिऊन पिऊनच पोट साफ होत नसतं, ढेरी लगेच वाढते, ढेरी वाढली तर टाच दुखणार. बरेच पेशंट टाचेचे सुद्धा आलेले आहेत आपल्याकडं, तर त्यांची हिस्ट्री घेतली, त्यांना डायग्नोस केलं मी, तर पाणी घटाघट पितात. त्याच्यामुळं काय होतं, वात वाढतो. त्याच्यामुळं वात वाढल्यामुळं टाच दुखते, ढेरी दुखते आणि पोट साफ होत नाही. हे जर आपण लाईफस्टाईल थोडीशी पाळली तर ऑटोमॅटिक नीट होऊन जाईल. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.